सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
26 जानेवारी 2025 रविवार रोजी विहामांडवा येथे 76वा प्रजासत्ताक दिन विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विहामांडवा येथील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्रशाला विहामांडवा, ज्ञानदीप विद्यामंदिर, पोलीस चौकी व जिजामाता विद्यालय आदी ठिकाणी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी अगदी पहाटेपासूनच हजारोच्या संख्येने सहभागी होऊन झेंड्याला सलामी दिली. जीप प्रशाला, ज्ञानदीप विद्या मंदिर, राष्ट्रमाता जिजाऊ विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी लेझिम, कवायती, देशभक्तीपर गीते, भाषणे व विविध सांस्कृतिक कार्यक्रम उत्कृष्टपणे सादर केले. तसेच गावातील मुख्य चौकात प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच 26 जानेवारी निमित्त घेण्यात आलेल्या विविध क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र झाले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी एकमेकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
Today is 26 January. 26 January 1954. I wish.